नमस्कार, मी प्रियांका कोरगावकर, बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा सेंट्रल ग्रुपची मेंबर आहे. नवरात्री विशेष म्हणून हा एक छान उपक्रम चालू केला आहे. मी आभारी आहे दीप्ती देसाई मॅडम ह्यांना, ज्यांनी हा एक अप्रतिम उपक्रम चालू केलेला आहे, जेणेकरून आपल्याला महिला उद्योजिका आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल बरीच माहिती कळेल. आज आपल्यासोबत आहेत सौ स्फूर्ती अंगडी मॅडम.
नमस्कार. नमस्कार.
आज आपण ह्यांच्याबद्दल आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल जाणून घेऊ.
नमस्कार. माझं नाव स्फूर्ती अंगडी आहे. बाय प्रोफेशन मी इलेक्ट्रॉनिक्स अँड टेलिकम्युनिकेशन engineer आहे.
अच्छा,
आणि माझं व्यवसायाचं नाव आहे टायनी माइंड्स आणि नर्चर स्पोकन इंग्लिश क्लासेस.
अरे वा, खूप छान. तुमचे असं दोन बिझनेसेस आहेत तर?
हो मॅडम, एक काउन्सिलिंग आणि एक स्पोकन इंग्लिशचं.
खूप छान, मस्त. बरं अंगडी मॅडम, तुम्ही हे क्लासेस कुठे घेता?
क्लासेस मी इथे पांडुरंगवाडीमध्ये, shop number two, Anuja society, Pandurangwadi पहिली गल्लीमध्ये, गावदेवी मंदिर, मानपाडा रोड, डोंबिवली ईस्ट.
ओके, म्हणजे डोंबिवली ईस्टमध्ये यांचं क्लासेस स्थित आहेत.
हो. हो.
गुड. बरं, तुमचे सोशल मीडिया लिंक काय आहेत मॅडम?
माझं इन्स्टा अकाउंट आहे स्फूर्ती अंगडी अंडरस्कोर आणि एफ बी अकाउंट आहे टायनी माइंड्स म्हणून आणि गुगल पेज पण आहे, गुगल अकाउंट, ते सुद्धा टायनी माइंड्सच्या नावाने आहे मॅम.
ओके,
तर तिथे तुम्हाला सगळे डिटेल्स बऱ्यापैकी मिळतील.
मिळून जातील.
हो.
Okay, very good, very nice. किती वर्षापासून हा व्यवसाय चालू आहे तुमचा?
साधारण गेले आता पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत दोन्ही व्यवसायांना.
ओके.
का म्हणजे सुरुवात माझं एकत्र झालेलं आहे ऑलमोस्ट, त्यावेळी दोन्ही व्यवसायांना पाच वर्ष झालेले आहेत.
ओके, अच्छा, दोन्ही व्यवसाय तुम्ही एकत्र सुरुवात केलेली.
हां, साधारण एकत्रच.
अच्छा, मग ह्या व्यवसाय सुरू करण्यामागे काय प्रेरणा होती तुमची?
ॲक्च्युली कसं आहे की आता हे काउन्सिलिंग जे क बोलाल तर आजकाल रॅट रेस जे आपण म्हणतो, पालक आणि जी मुलं आहेत जे आज धावतायत, मागच्या मागे धावतायत आणि भरपूर लाखांनी पैसे खर्च करतायत शिक्षणाच्या मागे. आणि अशा बऱ्याचशा केसेस माझ्याकडे आलेत जिथे मुलं नंतर बोलतात की आम्हाला हे शिकायचं नाही आहे किंवा हे करायचंच नाही आहे.
अरे
मग काय, पैसा गेलं पालकांचं, वेळ गेलं, मग पुढे काय करायचं हा मोठा प्रश्न आहे.
बरोबर,
आणि इंग्लिश स्पीकिंगचं बोलाल तर कसं आहे की लॉकडाऊनमध्ये बरेच माझ्या मैत्रिणी मला बोलले की आता तुम्हाला इंग्लिश स्पीकिंग तुम्हाला इतकं छान जमतं तर तुम्ही आम्हाला घ्यायला सुरुवात करा.
हं.
त्यामुळे असा माझा हा सुरू झाला व्यवसाय.
अरे वा, छान, खूप छान. अ, बरं, ह्या व्यवसायामध्ये तुम्हाला कोणाचा पाठिंबा आहे?
ह्या व्यवसायामध्ये प्रथम म्हणजे माझे मिस्टर, माझी मुलं, माझी बहीण जे इथे नाही राहत, बेळगावला आहे, मॉरल सपोर्ट आहे. आणि सगळ्यात जास्त फिजिकली, मेंटली आणि प्रत्येक गोष्टींनी जर मला कोणी सपोर्ट करत असेल तर माझी प्रिय मैत्रीण प्रियंका कोरगावकर.
अच्छा. अरे वा, खूप छान वाटलं मला ऐकून. अ, व्यवसायाची माहिती अधिक लोकांपर्यंत तुम्ही कशी पोचवता?
सध्या कसं आहे की सध्या आजकालचे जनरेशन इंस्टाग्रामवर खूप असतात.
ओके.
आजकाल जे आम्ही आम्ही जेनझी बोलतो त्यांना, त्यामुळे इंस्टाग्राम तरी डेफिनेटली आहे.
हं.
फेसबुक आहे, जिथे आपल्यासारखी आपल्या जनरेशनच्या लोकांना फेसबुक कम्फर्टेबल आहे, फेसबुक आहे. व्हॉट्सअपवर आणि बरेचसे व्हॉट्सअप ग्रुप्सवर आहेत. बर बट हे बिझनेस कट्टा सेंट्रल ग्रुप जे आहे तिथे बरंचसं मला प्रतिसाद मिळालेला आहे आणि असे बरेचसे ग्रुप्स आहेत व्हॉट्सअप ग्रुप्स तिथे.
ओके.
बट मेन सांगायचं गेलं तर वर्ड ऑफ माउथनी माझा बऱ्यापैकी बिझनेस प्रचार जास्त झालेला आहे.
अच्छा, ओके, व्हेरी नाईस. बरं वाटलं आपल्या बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा ग्रुपमध्ये त्यांच्या व्यवसायाला भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. अ, खूप छान वाटलं ऐकून मॅडम. बरं, तुमच्या व्यवसायातील सर्वात जास्त विकली जाणारी सेवा काय आहे?
Career guidance ma'am.
अच्छा.
आज जे मुलांना कन्फ्युजन आहे आपल्या अभ्यासाबद्दल किंवा पुढे करिअरमध्ये काय करायचं, त्यामुळे करिअर गायडन्स हे जास्त विकलं म्हणजे त्याच्याबद्दल एन्क्वायरीज आणि क्लायंट्स बऱ्याच सारखं करिअरसाठी माझ्याकडे येत असतात.
अच्छा.
आणि इंग्लिश स्पोकनसाठी जर बोलाल तर हे आहे की ज्यांना आता रिजनल लँग्वेजेस येतात, रिजनल लँग्वेज बऱ्यापैकी बोलतात, इंग्लिश बऱ्याच लेडीजना वाचता आणि लिहिता येतं, बट जेव्हा बोलायचं असेल त्यावेळेला त्यांचा कॉन्फिडन्स लूज होतो.
हम्म.
त्यामुळे ते ते गोष्ट जे आहे त्याच्यामुळे ते बऱ्याचपैकी माझ्याकडे येतात.
नाही, बरोबर आहे, अगदी बरोबर बोलल्यात मॅडम, कारण अ, इंग्लिश बोलणं ही आता एक काळाची गरज झालेली आहे.
येस.
सो खरंच खूप छान मदत होत असेल सगळ्या लेडीजना तुमच्यामुळे.
हां, बरंच मदत होतं आणि मेन म्हणजे अबाव फॉर्टीज फिफ्टी सिक्स्टी इयर्सपर्यंतचे लेडीज माझ्याकडे येतात आणि त्यांना खूप कम्फर्टेबल वाटतं शिकताना माझ्याकडून.
ओके, बरं, त्यांना तुमच्या सेवेमध्ये विशेष काय आवडते?
आता काउन्सिलिंग जे आहे ते एक सायंटिफिक पद्धतीने मी करते आणि त्याचं आहे की डी एम आय टी.
अच्छा.
त्याच्यासाठी मी प्रोफेशनल ट्रेनिंग घेतले, सर्टिफिकेशन घेतले. त्यामुळे जेव्हा त्यांना गायडन्स दिलं जातं, okay, whether it's for career किंवा त्यांचं बिहेवियर असेल किंवा लर्निंग पॅटर्न, स्किल्स असतील, कुठल्याही गोष्टीसाठी जेव्हा आम्ही करू ते हंड्रेड पर्सेंट त्यांना रिझल्ट ओरिएंटेड असतं. इंग्लिश स्पीकिंगमध्ये जे मी वन टू वन शिकवते ते त्यांना खूप आवडतं.
हं.
का म्हणजे आजकाल बऱ्याचशा लेडीजना ते फॉर्टी फिफ्टीनंतर शाय फील होतो, आम्हाला इंग्लिश शिकायचं आहे असं. त्यामुळे जे वन टू वन जेव्हा मी घेते त्यांना ते कॉन्शियस नाही होत, ते एकदम मोकळे मनाने माझ्याकडे शिकतात.
हं. बरोबर.
त्यामुळे आधी मी ग्रुपमध्ये घ्यायची, तीन जण तीन चार जणांचा ग्रुप बनवून घ्यायची. हळूहळू जेव्हा मला कळलं की ते कम्फर्टेबल नाही आहेत, मग मी वन टू वन घ्यायला लागले आणि सगळ्यात हा माझा प्लस पॉईंट आहे.
ओके, फार छान. डी एम आय टी हे जे काय विषय बोललेले आहेत हा फार नवीन विषय आहे आणि आम्हाला त्याबद्दल जाणून घ्यायला खूप आवडेल.
येस.
बरं मॅडम, आपला व्यवसाय इतर व्यवसायांपेक्षा वेगळा कसा काय?
इतर व्यवसायांपेक्षा आज बोलायला गेलं तर हे काळाची गरज आहे. का म्हणजे आज आपण सोशल मीडियावर भरपूर इन्फॉर्मेशन आहे. आज आपण रील्स बघतो, शॉर्ट्स बघतो, सगळ्या, त्यामुळे ना कन्फ्यूज होणं आणि रॉंग डिसिजन घेणं हे खूप साहजिक आहे. त्याच्यासाठी <coughs> आपल्याला एक मार्गदर्शन हवं आणि ते मार्गदर्शन आणि प्रॉपर गायडन्स आणि परफेक्ट हे देण्यासाठी मला वाटतं की हे इतर ह्याच्यापेक्षा, इतर व्यवसायांपेक्षा हे सध्या काळाची गरज आहे.
हं.
आणि ह्याला एज लिमिट काही नाही आहे मॅम. दोन वर्षाच्या मुलापासून आपण अपर एज काहीच नाही आहे, कुणालाही आपण आपण काउन्सिलिंग करू शकतो ह्या टेस्टच्या मार्फत.
अच्छा. अच्छा, म्हणजे अगदी लहान मुलांचं पण तुम्ही काउन्सिलिंग करू शकता आणि अगदी मोठी माणसं म्हणजे अबाव सेवन्टी वगैरे पण.
हो हो अगदी. हो, सत्तर, हो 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 त्यांचंसुद्धा करू शकतो.
अरे वा, खूप छान आहे, खूप मस्त आहे.
येस, त्यांचंसुद्धा करू शकतो.
ओके. मॅम, तुमच्या व्यवसायाची टॅगलाईन आम्हाला ऐकायला आवडेल.
टॅगलाईन आहे, आता जर तुम्ही ह्याचं बोलाल काउन्सिलिंगचं, तर काउन्सिलिंगचं आहे empowering young minds with guiding lights.
हं.
Okay.
Okay.
हे कारण असं आहे की आज जे आजचं जे जनरेशन आहे, जेनझी जनरेशन, ते मल्टी टॅलेंटेड आहेतच, प्रश्नच नाही आहे आणि त्यांना मल्टी टॅलेंटेड राहणं गरजेचं पण आहे. पण त्यांना त्या मल्टी टॅलेंटेडमध्ये त्यांना कळत नाही की आपण ॲज अ प्रोफेशन काय चूज करायचं आणि आवड म्हणून काय करायचं.
बरोबर.
आणि त्याच्यावर त्यांच्यावर पिअर प्रेशर खूप आहे. पालकांचं असू शकतो, फ्रेंड्स असू शकतो, बऱ्याचशा गोष्टी बाहेरचे जे आहेत ते प्रेशर आजकाल मुलांवर खूप आहे. मग त्यांना ते डिसिजन घ्यायला खूप कठीण होतो. त्यामुळे हे टॅगलाईन माझ्या काउन्सिलिंगसाठी आहे. आणि नर्चर स्पोकिंगसाठी जर तुम्ही बोलला, इंग्लिश स्पीकिंगसाठी, तर ट्रान्सफॉर्म your communication, म्हणजे रिजनल भाषाबरोबर जेव्हा आपल्याला इंग्लिश बोलता येतं, प्रत्येकाचा कॉन्फिडन्स खूप वाढतो आणि हे खूप गरजेचं आहे. Whether it is in professional life असू देत, बिझनेस, सर्व्हिसेस, आपण मीडिया म्हणा, एक्सेट्रा, सगळ्या फील्ड्समध्ये आज तुम्हाला ह्याची गरज खूप आहे.
बरोबर.
रिजनल लँग्वेजसोबत जेव्हा तुम्ही कॉन इंग्लिश बोलू शकता चांगलं, त्यावेळेचा तो जो कॉन्फिडन्स आहे तो चेहऱ्यावरच दिसतो मॅम.
आणि त्याचं इम्प्रेशनही खूप छान पडतं.
येस,
मग ते पब्लिकमध्ये जाओ किंवा स्टेज इव्हेंट्स असो किंवा तुमच्या जॉबमध्ये असो.
हो, ॲक्च्युली राईट.
Very nice. बरं, तुमच्या ह्या व्यवसायाची खासियत सांगाल का मॅम?
आमचं व्यवसायाचं यू एस पी आहे की आता काउन्सिलिंग हे डी एम आय टी पद्धतीने जे मी काउन्सिलिंग करते, हे डोंबिवलीत मला वाटतं की मी एकमेव व्यक्ती आहे जे हे मी करते.
ओ बापरे.
ओके, डोंबिवलीमध्ये कोणी नाही आहे हे ह्या पद्धतीने करणार आहे.
ओके. अरे वा.
ओके, आणि ह्याच्यात काय होतं, expert guidance for anxious minds आणि पर्सनलाइज नीड्सप्रमाणे गायडन्स असतं, स्पेशलाइज्ड करिअर, पेरेंट्स, रिलेशनशिप आणि प्रोफेशनल ह्या प्रत्येक गोष्टीसाठी पर्सनल गायडन्स असतं मॅम.
ओके.
आणि English speaking, English for every need हे आहे का म्हणजे करिअर म्हणा, ट्रॅव्हल म्हणा, सोशल म्हणा, जसं मगाशी तुम्ही बोलला, स्टेजवर बोला, कुठेही बोला, तर प्रत्येक ठिकाणी तुम्हाला हे पुढे जाऊन लागणारच आहे.
ओके, गुड. बरं, हा व्यवसाय करताना तुमची प्रेरणा काय आहे मॅम?
मला असं बोलायचं आहे की प्रेरणा म्हणजे आज जे बरेचसे लोकांना डी एम आय टीबद्दल माहिती नाही आहे ma'am. D M I T actually म्हणजे डर्मॅटोग्लिफिक मल्टिपल इंटेलिजन्स टेस्ट आहे.
of course.
ह्याला आपण ब्रेन मॅपिंग बोलतो किंवा फिंगरप्रिंट ॲनालिसिस पण बोलतो. तर हे काय आहे माहिती नाही आहे आणि लोकांना एक काउन्सिलिंग करून घ्यायचं म्हणजे मनात भीती आहे की बाबा काउन्सिलिंग करून घेतलं म्हणून ते ओपनली कुणाला बोलत नाही.
बरोबर.
बट हे चुकीचं आहे. आजकाल ह्याची गरज खूप आहे. ओके, तर हे मला लोकांपर्यंत हा मेसेज पोचवायचा आहे की टेकिंग गायडन्स, टेकिंग काउन्सिलिंग म्हणजे काही आपलं मूल चांगलं नाही आहे किंवा चांगलं करत नाही आहे असं नाही आहे. त्याच्यानी वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि स्ट्रेस वाचतो.
ह्या गोष्टी जास्तीत जास्त मला लोकांपर्यंत पोचवायच्या आहेत मॅम.
नाही, बरोबर आहे. आणि जसं तुम्ही सांगताय, डोंबिवलीत तुम्ही एकमेव अशा काउन्सिलर आहात ज्या डी एम आय टी करतात, काउन्सिलिंग सेशन्स घेतात.
येस
मला असं वाटतं, मी कळकळीची विनंती करते सर्वांना की तुम्ही ह्या सेवेचा नक्की लाभ घ्या, कारण आज करिअर गायडन्स हा सगळा जो प्रकार आहे हा फार महत्त्वाचा प्रकार आहे, जेणेकरून फक्त मुलांना नाही तर पालकांनासुद्धा त्याचा उपयोग होऊ शकतो.
येस.
ओके. बरं, कोणत्याही व्यवसायात यशामागचं रहस्य काय आहे असं तुम्हाला वाटतं?
पहिली गोष्ट म्हणजे डेडिकेशन आणि एक कन्सिस्टन्सी आणि सर्व्हिस महत्त्वाचे आहेत. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं जे आहे की आपण सर्व्हिसेस ते ज्या द्यायचे लोकांना जेना जे सर्व्हिसेस त्यांना गरज आहेत.
हं.
भले आपल्याला वाटत असेल we are skilled in this service, in this business, this product, okay, but त्याची गरज नसेल आणि जर कस्टमरला दुसरी गरज आहे तर ते आयडेंटिफाय करून ते आपण क्लायंटला देणं, that is the best kind of business, जिथे आपल्याला चांगली बिझनेस आणि मार्केट मिळू शकतं मॅम.
ओके, बरोबर आहे. फार महत्त्वाची गोष्ट आहे. बरं मॅडम, तुमच्या बिझनेसचं पुढचं पाऊल, आगामी योजना आम्हाला ऐकायला नक्की आवडेल.
जसं मी मगाशी पण बोलले डी एम आय टीबद्दल, डी एम आय टी काय आहे हे सायंटिफिक पद्धतीने कसं आहे, इतर कंट्रीजमध्ये ह्याच्याबद्दल खूप पुढे गेलेले आहेत. आपल्या भारतामध्ये ह्याच्याबद्दल आता हळूहळू अवेअरनेस येतो आहे आणि हळूहळू येणारसुद्धा. बट डोंबिवली जिथे मी राहते, माझ्या फ्रेंड्स, रिलेटिव्ज, माझ्या जवळच्या लोकांना बऱ्यापैकी हे कळलेलं आहे की डी एम आय टी काय आहे. बट आता त्याच्या पुढे एक पाऊल पुढे जाऊन मला बऱ्याचशा लोकांपर्यंत पोचवायचं आहे की go in for counsellings, for career counsellings, for any kind of counselling you need, जिथे एक तुम्हाला न्यूट्रल आणि प्रॉपर तुम्हाला गाईडलाईन्स मिळू शकतो, जेणे की फ्युचरमध्ये तुम्हाला डिसिजन्स घ्यायला, whether it is professional decisions, personal decisions, कुठल्याही प्रकारचे डिसिजन्स तुम्ही व्यवस्थित घेऊ शकता अचूकपणे.
बरोबर. ओके. अच्छा, फारच भरपूर माहिती मिळालेली आहे आज स्फूर्ती मॅडमकडनं. बरं, मला मा सांगायला खूप आवडेल की डी एम आय टीबद्दल तुम्ही जे सांगताय ज्याच्याबद्दल मला क कुठलीच माहिती नव्हती, फिंगरप्रिंट ॲनालिसिस काही म्हणजे काही माहीत नव्हतं, पण हे डी एम आय टी मी माझ्याकरता स्वतःकरता केलेच, पण सर्वात महत्त्वाचं मी माझ्या मुलीसाठी करून घेतलेलं आहे मॅमकडून.
हो.
आणि मी सर्वांना सांगू इच्छिते की मला इतका फायदा झालेला आहे आणि मी इतका फायदा झालेला आहे की त्यांचे सजेशन्स, त्यांचे ॲडवायसेस ऐकूनच मी माझ्या मुलीला कथ्थक क्लास जॉईन करून घेतला आणि त्यामध्ये ती बरंच प्रावीण्य मिळवते. आज ती नॅशनल लेवल डान्सर आहे आणि अभ्यासातही काही ठिकाणी जिथे मला वाटत होतं की कुठेतरी कमी पडते काय, तर त्यासाठीही त्यांनी बरेच सजेशन्स मला दिलेले आहेत. आज मी ते अंमलात आणलेले आहेत आणि जेणेकरून आज माझ्या मुलीमध्ये बराच फरक पडलेला आहे. सो मला खरंच असं वाटतं, सर्वांना सांगावं असं की प्रत्येकाने ह्या सेवेचा लाभ नक्की घ्यावा. So thank you very much Spurti Angadi madam.
Thank you ma'am.
खूप बरं वाटलं तुमच्याबरोबर बोलून.
मलासुद्धा खूप बरं वाटलं, खूप छान.
एवढा तुम्ही कामात वेळ काढून आमच्यासोबत आलात, तुमची माहिती तुमची आमच्याबरोबर शेअर केली, यासाठी खूप खूप धन्यवाद.
खूप खूप मलासुद्धा छान वाटलं आणि मनापूर्वक आणि एकदा मी अभिनंदन करेन दीप्ती मॅडमचं, ज्यांनी हे उपक्रम आमच्यासारखे एंटरप्रिनर साठी का केलेलं आहे आणि ह्याच्यामुळे बरंच आपल्याला फायदा पण होणार ma'am. Thank you so much.
हो, thank you.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
एक माहिती मला तुम्हाला सर्वांना द्यायची आहे. बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा आणि स्वयंप्रेरणा सहयोगाने दिवाळी खास प्रदर्शन महिला उद्योजिका यात त्यांच्या उत्पादनांचा डिस्प्ले करणार आहोत आणि यात सुंदर हँडमेड होममेड वस्तूंचे खाद्यपदार्थांचे स्टॉल असणार आहेत. अकरा आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला हे एक्झिबिशन होते. एक्झिबिशनचं ठिकाण आहे Blaze Turf Premises, Sayali International School, Gorai Road, Borivali पिश पश्चिम. तेव्हा नक्कीच भेट द्या आणि तुम्ही आणि आपण सर्वांनी तिथनं खरेदी करूया.
हो,
अकरा आणि बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला नक्की भेटूया. Thank you.
Thank you.